नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या सर्व गजानन भक्तांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा जो संपूर्ण आठवडा आहे तो आपला गजाननमय जाणार आहे. तसं तर ऋषीपंचमी निमित्त अनेक घरांमध्ये श्रीगजानन विजय ग्रंथाचं 21 दिवसाचं पारायण सुरू झालं आहे. तर यावेळेस आपल्याला 3 मुहूर्त 3 तिथी अत्यंत शुभ आणि छान मिळणार आहेत श्रीगजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्यासाठी, महाराजांची सुंदर सेवा करण्यासाठी. तर पहिली म्हणजे एकादशी आहे. तर एकादशी आहे 19 तारखेला, तर तुम्ही दशमी एकादशी द्वादशीचं पारायण करू शकता. त्यानंतर गुरुवारी 21 तारखेला आहे गुरुपुष्य अमृत योग. तर तुमच्या जीवनातल्या कुठल्याही अडचणी असो त्या दूर करण्यासाठी गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी ही पारायण तुम्ही करू शकता. तर श्री गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे ऋषीपंचमीला, तर त्यानिमित्ताने देखील तुम्ही श्रीगजानन विजय ग्रंथाचं 3 दिवसाचं, 7 दिवसाचं किंवा 1 दिवस तुम्ही पारायण करू शकता. तर हे सगळे पारायण कसे करायचे आहेत, कधी करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. 19 तारखेला अजा एकादशी आहे, त्यामुळे तुम्ही दशमी एकादशी द्वादशीचं पारायण करू शकता. 18 तारखेला 1 ते 7 अध्याय घ्यायचे आहेत. त्यानंतर 19 तारखेला 8 ते 14पर्यंत अध्याय घ्यायचे आहे आणि त्यानंतर 20 तारखेला 15 ते 21पर्यंत अध्याय घ्यायचे आहे. आणि तुमचं पारायण झाल्याच्या नंतर प्रत्येक वेळी तुम्हाला गणगण गणात बोते या मंत्राचा 108 वेळेस जप नक्की करावा. म्हणजे पहिल्या दिवशी जरी तुमचं पारायण झालं त्यावेळेस देखील तुम्ही 108 वेळेस गणगण गणात बोते या मंत्राचा जप करा. 7 अध्याय झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी देखील 7 अध्याय झाल्याच्या नंतर गणगण गणात बोते या मंत्राचा जप करा आणि तिसऱ्या दिवशी देखील 7 अध्याय झाल्याच्या नंतर गणगण गणात बोते या मंत्राचा आवर्जून जप करावा. 108 वेळेस जप करायला खूप काही वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही जेव्हाही केव्हा तुम्ही पारायण कराल त्यावेळेस तुम्ही नक्की गणगण गणात बोते या मंत्राचा जप करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यासोबतच <clears throat> ज्यांना गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण करायचं आहे, म्हणजे खूप अडचणी आहेत, इच्छापूर्ती होत नाही, खूप दिवसापासून रखडलेले कामं आहेत किंवा कुणाला संतान प्राप्ती होत नाही, कुणाचे लग्न जमत नाही, घर होत नाही, नोकरी लागत नाही, अशा असंख्य अडचणी तुमच्या जीवनामध्ये ज्या असतील त्या, आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, सगळीकडून तुम्ही हारले आहात, थकले आहात, तर तुम्ही एक वेळ श्रीगजानन विजय ग्रंथाचं संकल्पयुक्त गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी पारायण करून नक्की बघा. तुम्हाला खूप चांगला अनुभव यामध्ये येईल. आणि एक आसनी पारायण करायचं म्हणजे तुम्हाला एका बैठकीतच संपूर्ण 21 अध्यायाचं वाचन करायचं असते. तुम्हाला मध्ये उठायचं नाही, म्हणजे तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर तुम्ही बसल्या बसल्या पाणी पिऊ शकता. जे शक्यतो उठायचंच नाही, परंतु आता वॉशरूमला जायचं आहे तर तुम्ही एक वेळ उठलं तर चालते, परंतु शक्यतो उठणं हे टाळा. गजानन विजय ग्रंथ संपूर्ण वाचण्यासाठी 6 ते 7 तास लागतात. तर 6 ते 7 तास तुम्ही तुमच्या मनामध्ये ठरवून चला की आपल्याला 7 तास एका ठिकाणी बसायचं आहे आणि श्रीगजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे. तुम्ही करायच्या अगोदरच महाराजांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझी इच्छापूर्ती होऊ द्या. त्यानंतर महाराजांना ही देखील विनवणी करायची आहे की माझ्याकडून तुम्ही पारायण हे पूर्ण करून घ्या. एक आसनी न उठता महाराज नक्कीच तुमच्याकडून हे पारायण पूर्ण करून घेतील 6 ते 7 तासामध्ये. आणि तुम्ही जर काही अत्यंत श्रद्धेने मनोभावातून जर का केलं तर तुम्हाला खरंच सांगते 6 ते 7 तास तुमचे कुठे निघून जातील तुम्हाला कळणारसुद्धा नाही. आणि श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही व्यवस्थितपणे पार पाडू शकाल गुरुपुष्य अमृत योगावरती. यावर्षी 21 ऑगस्टला गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात ही सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी गुरुपुष्य अमृत योगाची समाप्ती होणार आहे. त्यामुळे दिवसभर गुरुपुष्य अमृत योग असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा शक्य असेल त्यावेळेमध्ये तुमचे टायमिंग ठरवून तुम्ही म्हणजे तुम्ही कामाचं थोडंसं प्लॅनिंग वगैरे करून मग तुम्ही तुमचं गुरुपुष्य अमृत योगाचं पारायण हे नक्की करा. ज्यांच्या जीवनामध्ये खूप अशक्य कोटीच्या अडचणी आहेत, मार्ग मिळत नाही, त्यांनी आवर्जून गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं. महाराज हे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्यामध्ये तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील, तुमची इच्छापूर्ती ही नक्कीच होईल. 28 ऑगस्टला ऋषीपंचमीच्या दिवशी श्री गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे. त्या दिवशी तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. तुम्ही दिवसभरामध्ये एक दिवशी देखील हे पारायण करू शकता. म्हणजे दिवसभरामध्ये संपूर्ण 21 अध्यायाचं वाचन करायचं आहे. म्हणजे जसं गुरुपुष्य अमृत योगावरती आपण एक आसनी एका बैठकीमध्ये पारायण करतो तसं इथे पारायण करायची गरज नाही. तुम्ही दिवसभरामध्ये म्हणजे सकाळपासून तर रात्री 8-9च्या आतमध्ये तुम्ही तुमच्या गजानन विजय ग्रंथाचे संपूर्ण 21 अध्यायाचं वाचन करू शकता. किंवा ज्यांना 7 दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी 7 दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी 22 तारखेला सुरुवात करावी. 7 दिवसाचं पारायण करताना तुम्हाला 3-3 अध्याय घ्यायचे आहेत रोज गजानन विजय ग्रंथाचे. आणि त्यानंतर मग 28 तारखेला बरोबर ऋषीपंचमीच्या दिवशी तुमचा ग्रंथ वाचून पूर्ण होईल, तुमचं पारायण हे पूर्ण होईल. त्यानंतर ज्यांना 3 दिवसाचं पारायण करायचं आहे त्या 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये पारायण करावं. मग तुम्हाला 7-7 अध्याय श्री गजानन विजय ग्रंथाचे घ्यावे लागतील. त्या प्रकारे दशमी, एकादशी, द्वादशीचं गुरुपुष्य अमृत योगाचं आणि श्री गजानन महाराजांचं संजीवन सोहळ्यानिमित्त ऋषीपंचमी निमित्त आपण हे पारायण करू शकतो गजानन विजय ग्रंथाचं. तर ज्यांना ज्यावेळी शक्य होईल, म्हणजे तुम्हाला एकादशीच्या वेळेस करायचं आहे की गुरुपुष्य अमृत योगावरती करायचं आहे किंवा श्री गजानन महाराज संजीवन समाधीनिमित्त ऋषीपंचमीच्या दिवशी पारायण करायचं आहे, तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही ठरवा की तुम्हाला कधी पारायण करायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, समजा आता स्त्रिया म्हटल्याच्या नंतर पिरियड्स असतात, तुमच्या डेट वगैरे बघून मग तुम्ही कोणत्या तरी एका वेळेस म्हणजे एकादशीच्या वेळेस किंवा गुरुपुष्य अमृत योगावरती किंवा ऋषीपंचमीच्या निमित्ताने तुम्ही आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. गावाला जायचं आहे, काही कार्यक्रम आहे किंवा काही अडचणी आहेत, कुणाला टाळ सुतक आहे किंवा कुणाला पिरियड्स आहेत, मग तुमच्या डेट बघून मग तुम्ही कुठल्या तरी एका मुहूर्तावरती तुम्ही आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. कारण की हे तिन्ही जे दिवस आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्यासाठी.
आणि तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या मार्गी लावण्यासाठी. त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी श्रीगजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. आता समजा जेंट्स आहेत त्यांना देखील करायचं आहे किंवा स्त्रिया आहेत त्यांना देखील करायचं आहे, वर्किंग आहेत, मग तुम्ही तुमच्या वेळेच्या प्लॅनिंग करून मग तुम्ही तसं पारायण करा. कारण की ह्या तिन्ही ज्या तिथी आहेत ह्या वर्किंग डेजमध्येच आहेत, मध्ये अशी सुट्टी नाही. तर तसं तुम्ही मग तुमचं वेळेचं प्लॅनिंग करून वगैरे तुम्ही तुमचं पारायणही करू शकता. खूप जणांच्या अशा कमेंट असतात की कळशाची स्थापना करावी का? तर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पूजेची सेपरेट मांडणी करू शकता, कळशाची स्थापना करू शकता. कलश स्थापना ही यासाठी करावी, कलश तसं तर शुभच असतो, प्रत्येक पूजेच्या अगोदर आपण कलशाची स्थापना ही करतो. त्यामुळे तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही चौरंगावरती किंवा पाटावरती महाराजांची मूर्ती फोटो ठेवून तुम्ही पारायण करायच्या अगोदर मूर्ती जर असेल तर अभिषेक करा, फोटो जर असेल तर स्वच्छ पुसून घ्या, गंध अक्षदा फुले अर्पण करा आणि कलशाची स्थापना करा आणि तुम्ही तुमची पूजाही करा. त्यामुळे जर समजा 7 दिवसाचं पारायण करायचं असेल, 3 दिवसाचं पारायण करायचं असलं तर तुम्ही तुमच्या पूजेची मांडणी करा आणि तुम्ही तुमचं पारायणही करू शकता. किंवा तुम्हाला जर का पूजेची मांडणी करायची नसेल तर आपल्या देवघरामध्ये श्रीगजानन महाराजांची मूर्ती फोटो असतो, त्यासमोरच तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा करायची असेल कुठल्या इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर महाराजांना तसा तुमचा संकल्प बोला, महाराजांना प्रार्थना करा की माझी ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण होऊ द्या आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचं पारायणही करा. तुम्हाला काही संकल्प नवस बोलायचं असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही बोलू शकता आणि मग तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवातही करू शकता. ज्यांच्या काही इच्छा नाहीत, फक्त महाराजांची सेवा करायची आहे तर तसं देखील तुम्ही करू शकता की महाराजांनी सर्व काही चांगलं दिलं आहे, महाराजच आपले योगक्षेम चालवतात, त्यानुसार देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. परंतु ह्या ज्या 3 तिथी आहेत, हे 3 मुहूर्त आहेत, यावरती तुम्ही आवर्जून श्रीगजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर देखील कमेंट्स येतात की 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला श्रीगजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला चालणार आहे का? तसं तर म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचे ते नियम आहेत की 12 ते 12:30च्या दरम्यान गुरुचरित्र ग्रंथ हा वाचू नये, कारण की दत्त महाराजांचा भ्रमंतीचा तो वेळ असतो. परंतु आपण जर तसं पाहिलं तर गजानन महाराज देखील दत्त अवतारच आहेत, परंतु श्रीगजानन विजय ग्रंथ वाचण्यासाठी तसे काही नियम नाहीत. त्यामुळे तुम्ही जर का म्हणजे गुरुचरित्राचे असे नियम आहेत की पारायण जरी सुरू असलं तरीसुद्धा 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला पारायण हे स्टॉप करायचं असते आणि त्यानंतर आपल्याला 12:30च्या नंतर पारायण करायला सुरुवात करायची असते. परंतु श्रीगजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्यासाठी असे काहीही नियम नाहीत. आपली शुद्धता हवी, त्यासोबतच मांसाहार करायचा नाही. पारायण करताना पारायणामध्येच लक्ष ठेवून आपण व्यवस्थित पारायण करावं, डिस्टर्बन्स होणार नाही. जेव्हा तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण कराल त्यावेळेस खास लक्ष ठेवायचं आहे की तुम्हाला एक आसनी पारायण करायचं आहे, त्यामुळे उठायचं नाही, बोलायचं नाही. मध्ये म्हणजे तसं तुम्ही आजूबाजूच्या घरातल्यांना सांगून ठेवा, आजूबाजूला सांगून ठेवा की माझं पारायण आहे, त्यामुळे मला उठायला चालणार नाही, मला डिस्टर्बन्स होणार नाही, म्हणजे शक्यतो डिस्टर्बन्स होणार नाही या वेळेमध्येच तुम्ही पारायण करायचा प्रयत्न करा. म्हणजे मुलं वगैरे शाळेत गेली आहेत तर खूप वेळ आहे आपल्याजवळ, घरचे सगळे कामं आवरले आहेत, किंवा मग सकाळपासून देखील तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता, किंवा मग सर्व आवरल्याच्या नंतर यावेळेस गुरुपुष्य अमृत योग हा 12 वाजून 8 मिनिटांपर्यंत आहे.
मग तुम्ही सायंकाळच्या वेळी देखील 4-5 वाजता जरी तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात केली तर आरामात तुमचं 12 वाजेपर्यंत पारायण होऊन जाते प्रदोष काळामध्ये. तसं देखील तुम्ही तुमच्या प्रत्येकजण वेळेनुसार मग तुम्ही तुमचं पारायण करू शकता. कोणी वर्किंग असेल, जेंट्स किंवा लेडीज देखील आता वर्किंग आहेत, तर मग तसं तुम्ही हाफ डे वगैरे घेऊन देखील तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण करू शकता. जसं जमेल तसं पारायण करा, ज्यांच्याकडून जसं शक्य होईल तसं पारायण करा, परंतु आवर्जून पारायण करा. पारायण झाल्याच्या नंतर गणपतीची आरती करा, त्यानंतर गजानन महाराजांची आरती करा. गजानन अष्टक वगैरे तुम्हाला म्हणायचं असेल, बावन्नी म्हणायचं असेल तसं देखील तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य आपल्याला माहिती आहे की महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य हा आवडतो, तो देखील तुम्ही नैवेद्य दाखवा. त्यासोबतच वरण भात, भाजी पोळीचा, एखादा गोड पदार्थ देखील आवर्जून महाराजांना नैवेद्य हा दाखवा तुमचं पारायण झाल्याच्या नंतर. आणि त्यानंतर मग तुम्ही जेवण करू शकता. तुम्हाला जर का तिन्ही वेळेस तुम्हाला उपवास पकडायचा असेल, तसं अनेक जण एकादशीचा उपवास करतात, गुरुवारचा उपवास करतात आणि ऋषीपंचमीचा देखील उपवास हा केला जातो. तर मग तसं तुम्ही तुमचा उपवास असेल तर त्या पद्धतीने मग तुम्ही करू शकता की तुम्हाला उपवास सोडायचा आहे का नाही सोडायचा आहे. म्हणजे गुरुवारचा उपवास तर सोडला जातो, ऋषीपंचमीचा आणि एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. मग त्या पद्धतीने तुम्ही तुमचं बघा कसा सोडायचा आहे ते आणि पारायण करा. तसं तर ऋषीपंचमी का धरावी याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. ऋषीपंचमीच्या दिवशी काय काय करावं, ऋषीपंचमीचा उपवास का करावा. तू सध्या श्री गजानन विजय ग्रंथाची पारायण करायची तयारी नक्की करा, कारण की हे जे तीन मुहूर्त आहेत, ह्या ज्या तीन तिथी आहेत, या तिथीवरती श्री गजानन विजय ग्रंथामध्ये देखील सांगितलं आहे की पारायण करावं. त्यामुळे तुम्ही आवर्जून पारायण करा. नामस्मरण, अखंड नामस्मरण गणगण गणातभूती या मंत्राचं तुम्ही चालू ठेवा. जो ऋषीपंचमीच्या अगोदरचे जे 7-8 दिवस असतात, जो सप्ताह आहे, त्या काळामध्ये आवर्जून गजानन महाराजांची जेवढी तुमच्याकडून शक्य होऊ शकेल तेवढी सेवा, उपासना, पारायण करायचा प्रयत्न करा. अखंड नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, कारण की हे जे दिवस असतात म्हणजे 7-8 दिवस अगोदरचे जे दिवस असतात ते खूप महत्त्वाचे असतात त्या तिथीच्या अगोदरचे, आणि त्यामुळेच आपण त्या तिथीला पारायण हे पूर्ण करत असतो. म्हणजे साप्ताहिक पारायण करायला खूप महत्त्व आहे. 7 दिवसाचं असेल किंवा 3 दिवसाचं असेल किंवा अखंड नामस्मरण देखील या काळामध्ये जास्तीत जास्त केलं जाते. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की तुमच्याकडून पारायण झाले पाहिजे, 7 दिवसाचं 3 दिवसाचं अखंड नामस्मरण झालं पाहिजे. ज्यांच्याकडून पारायण होणार नाही, आता खूप इच्छा आहे परंतु पारायण होत नाही, त्यांनी आवर्जून महाराजांचं अखंड नामस्मरण करावे. तुमचे काही अनुभव असतील तर तुम्ही नक्कीच तुमचे अनुभव शेअर करा. त्याबद्दलची मी पोस्ट देखील टाकली होती. तुम्हाला काही अनुभव आले असतील, तुमच्या रिलेटिव्सला काही अनुभव आले असतील तर नक्कीच तुम्ही तुमचे अनुभव व्हॉट्सअपला किंवा मेल IDवरती देखील शेअर करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन, धन्यवाद.